नमस्कार, Rekha's Cooking आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण शेवग्याच्या शेंगाची आमटी बनवणार आहोत. त्याच्यासाठी सर्वप्रथम तेल गरम करून घेऊ. तेल गरम झाले की एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे छान तडतडून घ्यायचे. थोड्याशा वेगळ्या प्रकारची आमटी आहे, एकदा तुम्ही पण करून बघा, खूपच छान लागते. त्यातच थोडेसे मेथीचे दाणे टाकून घेऊ. आता त्याच्यात आपण ठेचलेला लसूण आहे, आठ ते दहा पाकळ्या छान अशा खलबत्त्यात ठेचून घेतलेल्या आहेत, त्या टाकून घेऊ. आता लसूण छान असा ब्राऊन कलर होऊ द्यायचा लसणाचा, तर त्याची छान अशी चव लागते. त्यातच आपण आठ ते दहा कढीपत्त्याची पानं आहेत ती टाकून घेऊ, तीसुद्धा छान भाजून घ्यायची. तर लसूण छान असा Colour change झाला लसणाचा.
Any ideas?
आता आपण त्याच्यात एक चमचा हळद आहे ती टाकून घेऊ आणि एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता आपण शेवग्याच्या शेंगा कापून ठेवल्या होत्या त्या त्याच्यात टाकून घ्यायच्या आणि दोन ते तीन मिनटं छान व्यवस्थित तसेच परतून घ्यायचे आहेत. तर शेंगा परतून घेतोय तोपर्यंत आपण कुकरमध्ये तुरीची डाळ शिजत ठेवली. शिजताना त्याच्यामध्ये दोन छोटे टमाटर टाकलेले आहेत. तर छान असं परतून रेडी झालेलं आहे. दोन ते तीन मिनटं छान असे परतून घ्यायच्या, म्हणजे छान असा मसाला आतपर्यंत जातो, छान त्याला फोडणी लागते. तर छान परतून रेडी झाले. आता आपण आपले रेग्युलर मसाले असतात ना ती वापरून घेऊ. त्यात लाल तिखट टाकलेलं आहे, तिखट आपल्या आवडीनुसार टाकायचे, कमी जास्त आपण करू शकतो. जिरा पावडर टाकला आहे एक चमचा, धना पावडर एक चमचा, थोडीशी हळद टाकून घेऊ. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ. छान असे मसाले भाजले जातील असं मिक्स करायचं आहे. छान असे मसाले भाजून घ्यायचे आहेत, जास्त करपवायचे नाही आहेत. छान भाजून झाले आहेत, आपण त्याच्यात थोडंसं पाणी टाकून घेऊ, म्हणजे मसाले करपणार नाहीत. आता छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ. थोडंसं अजून पाणी टाकून घेऊ.
Any ideas?
दोन ते तीन मिनटं आपण अशीच शेंग शिजवून घ्यायची, नंतरच तुरीची डाळी टाकायची.
आता आपण त्याच्यात शेंगदाणे भिजत ठेवले होते ती टाकून घेऊ. तुरीच्या डाळीची आमटी म्हणली की त्या शेंगदाणे तर असले तर अजूनच छान मजा येते. त्यात चिंच टाकलेली आहे थोडीशी. आता छान असं मिक्स करून घेऊ आणि एक उकळी येऊ देऊ. उकळी आली छान की त्यात चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि जी डाळ शिजवून ठेवली होती आपण त्याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा टाकून घ्यायच्या आणि छान अशी उकळू द्यायची. शेंग शिजस्तोपर्यंत आपल्याला उकळून घ्यायची. तर आता शेंग शिजलेली नाही म्हणून ती वर आहे. जशी जशी शेंग शिजेल ना तशी तिची ती खाली जाऊन बसते. तर छान असं एकदा दोनदा मधून हलवून घ्यायचं. तर रेडी झाली आपली शेवग्याची शेंग टाकून झणझणीत आमटी.